दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त निमगावतर्फे म्हाळुंगे येथील दिव्यांग बांधव शैलेश पांडुरंग घुले यांना जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधत डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं सोलारवर चालणारी तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल प्रदान करण्यात आली. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर करून दिव्यांग बांधवांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेनं फाउंडेशनचा हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या सायकल वितरण कार्यक्रमाला डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक वैभव कोरडे, विकास ताम्हाणे, त्याचबरोबर पत्रकार रामकृष्ण भागवत यांची उपस्थिती होती. डिसेंट फाउंडेशनच्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबनाकडे नेणं हा एक मुख्य उद्देश आहे. या उद्देशातून प्रेरित होऊन फाउंडेशनतर्फे आत्तापर्यंत तब्बल 400हून अधिक तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्यात आलं. या माध्यमातून अनेक दिव्यांगांच्या जीवनात परिवर्तन घडून येत असून त्यांच्या दैनंदिन प्रवासात, कामधंद्यात आणि समाजातील सहभागात मोठी वाढ झाल्याचं दिसून येतं. यावेळी संस्थापक जितेंद्र बिडवई म्हणाले, दिव्यांग व्यक्तींना सहानुभूतीची नव्हे तर स्वावलंबनाची गरज आहे. म्हणूनच डिसेंट फाउंडेशन त्यांच्या स्वतंत्र प्रवासाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहे. आगामी काळात आणखी अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याचा मानस असल्याचं अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त राबवण्यात आलेला हा उपक्रम स्थानिक स्तरातून मोठ्या प्रमाणात कौतुकास्पद ठरलाय.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन आणि या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं लिमगाव येथील शैलेश पांडुरंग घुले हे एक दिव्यांग बांधव खरं तर काही दिवसांपूर्वी मला भेटले आणि रस्त्यात भेटले असता त्यांचं सगळं कुटुंब त्यांच्या स्वतःवर अवलंबून आहे. जरी ते दिव्यांग आहेत तरीसुद्धा दिव्यांगावर मात करून खरं तर सावरगाव येथील आमचे मित्र वैभव शेठ कोरडे यांच्या पेट्रोल पंपावर त्यांनी काम दिलेलं आहे आणि तिथं त्या ठिकाणी काम करतात आणि त्याच्यातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आणि त्यांना निमगावमधून सावरगावला जाण्या येण्यासाठी खरं तर गाडीची आवश्यकता होती आणि म्हणून आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आजच्या या शुभदिनी जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी आपण शैलेशला या ठिकाणी ही तीन चाकी इलेक्ट्रिक सोलरवर चार्ज होणारी सायकल या ठिकाणी डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून खरं तर देत आहोत. निश्चितपणे यापुढचं त्याचं आयुष्य सुखकर होण्यासाठी आणि त्याच्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्यासाठी त्याला त्याची निश्चितपणे मदत होईल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो. आणि या डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून खरं तर आज जागतिक दिनाच्या निमित्तानं सहानुभूती नाही तर एक विश्वास आणि एक त्यांना सहकार्य डिसेंट फाउंडेशन आज करत आहे, त्याचा एक अभिमान आम्हाला या निमित्तानं आहे. धन्यवाद.
मी शैलेश पांडुरंग घुले, राहणार लिमगावतर्फे म्हाळुंगे. माझ्या कुटुंबात आई, वडील, 3 मुलं और मी स्वतः. मला उदरनिर्वाहासाठी मी सावरगाव येथील वैभव शेठ कोरडे यांच्या पंपावरती कामाला आहे. मला जाण्यायेण्याचं अतिशय हे होतं, जाण्यासाठी ना साधन नव्हतं, तरी डिसेंट फाउंडेशनतर्फे मला या इलेक्ट्रिक सायकल मिळाल्याबद्दल, ही इलेक्ट्रिक सायकल मिळाली, त्यामुळं मला जाण्यायेण्याचं आहे ना सोय झालेली आहे. मी 81% अपंग असून मला जाण्यायेण्यासाठी पहिला याला त्याला हात करावा लागत असं. पाय पूर्ण एक पाय निकामी असून मला जाण्यायेण्यासाठी याला त्याला हात करायला लागायचा, तासन तास उभं राहायला लागायचं. पण आता डिसेंट फाउंडेशननी मला सायकल दिल्याबद्दल मला जाण्यायेण्याची सोय झालेली आहे आणि माझा उदरनिर्वाहाचा साधन हे झालेलं आहे, मला भेटलेलं आहे.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आज डिसेंट फाउंडेशनने जी शैलेश घुले यांना सायकल देऊन जी मदत केली त्या मदतीबद्दल प्रथमतः धन्यवाद आणि सर्व दिव्यांग बांधवांना शुभेच्छा.
3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन आणि या दिनाच्या निमित्ताने डिसेंट फाउंडेशनतर्फे दरवर्षी जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने दिव्यांग व्यक्तींसाठी काही ना काही कार्यक्रम घेतला जातो. तसेच आजचा दिवस आजसुद्धा निमगाव म्हाळुंगे येथील शैलेश घुले यांना तीनचाकी सायकल डिसेंट फाउंडेशनतर्फे देण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक माननीय जितेंद्र शेठ बिडवई असतील, विकासभाऊ तामाणे असतील, तसेच सावरगाव येथील वैभव शेठ कोरडे असतील आणि या सर्व उपक्रमांना मदत करणारे आमचे रामकृष्ण भागवतजी सर असतील, हेही सुद्धा या दिनी उपस्थित राहिले. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि सौदर साहेब.
चौधरी साहेब.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.